तर राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, आणि ही येडी हळद तुमची नानी.
येडी येडी का ना, पण आहे ना, आहे महत्व मग.
हा आ पण येडी असून काय उपयोगाची?
हं. येडी शानी कसं काय ना, पण मग आहे त्याला महत्व आहे. काही काही त्या येड्या पण नाही.
हा का?
मग
तर काय करू राहिली इकडून या अशी?
अहो गाय गाय चरू राहिली ना, गाय चरू राहिली.
हां, काय चालू राहिली?
हा
मग आता कवर चारायचे काय अशा लोकांच्या वावरात जाते आणि
थोडं आपलं काय लोकांच्या वावरात कसं काय जातीन गाय? मग मी असल्यावर लोकांच्या वावरात जातीन कसं काय? त्यांची ताकद.
म्हणजे सकाळपासून मी गाया चारू राहिलो. हां मी हां
तुम्ही ना, हा का, तुम्ही आताशी का आले? तुमचा पाय दुखतो, तुम्हाला येऊन देत नाही मी.
कोण?
तुम्ही घरीच बरे आहे. मी आहे ना गाया चारायला. माझा दादे कॉलेजला गेलाय आज.
हा का?
हा
अरे पण सकाळपासून मी चारितो आणि तू आता एवढं दाली लागली लगेच म्या चारल्या म्या चारल्या म्हणायला.
आज कस काय म्हणता तुम्ही?
मग
हा बाई बरं जाऊन द्या, तुम्हाला देऊन टाकी तिची स्त्री आहे सगळं.
काय गाया चारायचं?
हा, सगळं तुम्हाला देऊन टाकी ते, तुम्हालाच घेऊन टाका सगळं, मला काय नको.
<laughs> हा का?
हा
तर भावांनो बहिणींनो, मस्तपैकी असं वातावरण तयार झालेलं आहे पहा.
इतकं भारी वातावरण झालेलं आहे.
एक नंबर वातावरण आहे. हे बा, असा पाऊस येऊन गेलाय आणि मस्त असं वातावरण तयार झालंय.
हम्म.
है का नाही? याच्या कपाशा आहे.
असं भारी वाटतंय का बस. त्याच्यात भावा बहिणींना असं आहे बरं का, निसर्ग पण बघा कसा आहे.
हां,
तर बाबा चार पाच दिवसापासून पलट्या दिल्या, ए पलट्यावर पलट्या, मरणाचे हाल झाले.
स्प्रिंकलरच्या.
हा आणि मग आता आ, काल शेवटची पलटी झाली ना, रात्रीपासून लगेच बुरंगड चालू झालंय.
हां हां,
असं भारी भिजलं, डबल पलटी झाली. असं असं पेंडकुळू होईना, असं चांगलं बरोबर झालंय, पण चांगलं चालू आहे ते.
चांगला पाऊस झाला.
असं एक थेंबी सारखं चालू आहे, हिरबळ चालू आहे बा मस्त पैकी.
हां, सारखा.
गुणी बिनी गो हा कोण दिली म्हणजे कोणा देऊन अं, त्याला काय विषय इथं?
गोणी कोण दिल तुला? गोणी कोण दिल तुला? कोण दिल? दिली कोणा ते सांग.
मला नाही माहिती कोण दिली, पण मग आबा घोंगता बिंगता मस्त ओके मध्ये शिरता कात.
तुला गोणी कोणा दिली ते सांग.
तुम्हाला करायचं काय?
असं का? मा नाव घ्यायचं नाही असं म्हण ना.
हा <laughs> तुम्हाला करायचं काय?
हा,
मला कोणी कोणा देऊ, कोणी देऊ.
कोण कस काय देईन? हा का?
हा कोणी कस काय देईन म्हणजे ते कस काय बोलणं झालं तुमचं?
बर बर बर,
तुम्हाला तर माहिती आहे ना गुणी कोण दिली.
मी दिली.
आणि मग त्याचा काय विषय राहील?
पण तू म्हणा ना तुम्ही दिली म्हणून.
हा बाई, तुम्हीच दिली गुणी पण.
हां
हम्म, असं चाललेलं आहे. गायांकडे आले होते, ब- बुरगट चालू आहे, पण भारी वाटलं बरं का गायांकडे पण गाया चरल्या भारी.
हां, आता घरी निघायचं टाईम झालाय.
अन आता घरी निघायचा टाइम आलाय, घरी निघायचा टाइम झालाय भावा बहिणीनं.
इथून जाऊन काय करायचंय?
पण गाय इतकी हुशार ना, हे बरोबर वाटायला लागत आहे त्यांना. असं झालंय घरी कधी जाऊ.
अरे हा, पण इथून जाऊन काय करायचंय?
हा इथून जाऊन का हात पाय धुवायचे, गाया बांधायच्या, त्या पाणी प्यात्या बरोबर गवणीला, मग गाया बांधायच्या मग त्यांना मला हातपाय धुवायचे, इतका भारी स्पेशल चहा करून घेणार मी असं मस्त दुधाचा.
हां हां, हं. हां, आणि मग
अन मग थोडा वेळ आराम करणार आहे आणि मग आवरून सावरून बाजारला जाणार आहे.
हां बाजारला जाणार आहे का?
हा,
बाजारातून काय आणणार आहे मला सांग बरं.
बाजार तू काय दरवेळेस काय राहतो, वांगे बटाटे टमाटे मिरच्या.
ते तर तुझ्या डोक्यातच आहे,
मग
तुझ्या डोक्यात वांगे बटाटेच भरेल आहे ना.
अहो माझ्या डोक्यात ते काय ना आहे, पण काही काहींच्या डोक्यात ते सुद्धा नाही आहे.
हां, तो सगळं तेवढंच आहे, काही काहीला नाही आणि काही काहीला आहे, एवढंच आहे आपल्या डोक्यात फक्त.
हा हा.
काही काहीला आहे आणि काही काहीला नाही.
<laughs> अहो पण माझ्या डोक्यात वांगे बटाटे तरी आहे, पण काही काहींच्या डोक्यात ते सुद्धा नाही, मग त्यांनी काय करायचं?
हे येड. हा तुला तेवढंच आहे. मी तेच म्हणतो ना, आधी म्हणे का येडी हळद का ना आहे, काही काहीला ती नाही.
मग अहो पॉइंट आहे त्याच्यात सुद्धा, माझ्या बोलण्यात सुद्धा पॉइंट आहे का नाही भावा बहिणीनं नक्की कमेंट मध्ये सांगा.
आता म्हणते वांगे. हा पॉईंट येतोय बोलण्यात, हा पॉईंट आहे.
हा मग
तर भावांनो बहिणींनो, या फुलाला तुमच्याकडं काय म्हणतात कमेंट करा बरं का. हां, मस्तपैकी कमेंट करा. आणि अशा मस्त पाकोळ्या उडू राहिल्या पाय.
हम्म.
असं गावाकडचं मस्त वातावरण आहे पा, एक नंबर वातावरण आहे,
लय भारी वाटतंय खरं.
आहे की नाही?
हम्म.
हां, तुमच्या तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करा बरं का.
कालपासून काल आता आखाडी एकादशी झाली ना आता भावा बहिणीनं.
या फुलाला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा मस्तपैकी. हां, चल काय पुढे गेले.
काल आहे का आखाडी, आखाडी एकादश झाली ना भावा बहिणी.
आखडी नाही आषाढी एकादश होती, इकडून चाल.
आखाडीच म्हणते जरा.
अरे आषाढी म्हणते बाई त्याला,
आक अक्का म्हणत होते आखाडी आखाडी म्हणून मी ते म्हणत असं.
आखडी आका म्हणली म्हणून आखडी.
मग अहो मी शाळा शिकेले पण आहे का का आता मग आता गावठी नाही का हो मी, तुम्ही मला समजून घ्या ना.
तू शाळा शिकेले ना, आखडी एकादश नाही आषाढी एकादश म्हणते त्याला. चल काय गावठी तू.
मग असं कसं माझ्या प्रत्येक शब्दात चूक काढते तुम्ही.
हम्म?
मी जाऊ का इकडं?
हा तुझा आहे तिकडून, मी इकडून येतो.
हम्म.
मला येते का तिकडून? ही काय आणतो मी इकडची. हं, तर भावांनो बहिणींनो, असं मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस येऊन गेलेला आहे आणि पाऊस म्हणजे निसर्गासाठी, निसर्गानं शेतकऱ्यांसाठी दिलेलं एक मोठं वरदान आहे, है की नाही? तर गाया मस्त फुगल्यात, आता घराकडे निघायची वेळ झालेली. हां, ह्या आपल्या गाया आहेत, ह्या आहे ना. हां, कसं काय गाया उन्हाळ्यात थोडी खायची आबळ झाली. ही शेंबडी कसं काय, पण शेंबडी काही उपयोगाची नाही, ती फक्त एक गावरान म्हणून घरात ठेवली. एवढीच गाय दर्शी खराब झाली बरं का. ही पुढची बरं का, मागची नाही. मागची मस्त सुधारलेली म्हैस आहे ती, आहे की नाही?
आलेच का परत तिथं?
मग हां चल हाण ना.
अहो असं आहे बरं का भावा बहिणींनो, काही काही धन दौलत काही असं राहतं का ते पॉईंट म्हणजे मला म्हणता येईना.
हां हे मारामारी ना करू.
तर लोक ते लॉकरमध्ये ठेवायला द्या, त्या लॉकरमध्ये.
हां.
मी का हे असं लाख मोलाचं दररोज लाखाची इस्टेट मी संग घेऊन येऊन जाते. म्हणजे पहा मा किती नशीब आणि एवढ्या गाया म्हणजे लाख रुपयेच कितीतरी लाखाच्या गाया आहे माझ्यावाल्या एवढ्या एवढ्या गाया एवढ्या गाया मी घेऊन संग हिंडते म्हणल्यावर किती महत्व आहे माझ्याला बघा.
अरे पण तू आजच गाय घेऊन आली, लागली शायनिंग मारायला.
न शिवाय ब- सगळ्या देखच सगळ्या म्हणजे काय म्हणते ना, काय काय त्याला काय शब्द म्हणते, काहीतरी म्हणते ना.
काय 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 सगळ्या समोर, सगळ्या समक्ष.
हा नाही अजून काहीतरी एक शब्द म्हणते मग मला म्हणता येईना आता तो. मग बघा तुम्ही चोरून लपून ठेवणार नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही गरजच नाही मला चोरून ठेवायची. लाखाच्या ज- लाखाची इस्टेट मी दररोज संग घेऊन येत ते तुमच्या आणि असं लॉकरमध्ये ठेवायला काय देत नाही, कारण मायावाली जनावर म्हणजे हीच माई मोठी लक्ष्मी, त्यांच्यावरच जीवन आहे मावालं.
हा का?
आणि त्या जर नसल्या तर मला करमत नाही असं.
आणि मी नसलो
तुम्ही नसले तर नाहीच करमत, पण मग
मग ही कितीची इस्टेट? ही लाखाची आहे ही.
हा तिला काय किंमत नाही ते सांगत म्हणजे ते जर काय किंमत म्हणजे तिची काय किंमत करता येणार आहे का हो?
किंमत नाही, किंमत नाही, किंमत नाही कस काय म्हणली मग तू?
तो तर मोठा मोठा दागिना आहे सगळ्यात मोठा म्हणजे तुमचा दागिना
अरे हा, पण तू किंमत नाही कस काय म्हणली मग सांग मला आधी आता.
काय त्याची काय किंमत करता, अहो किंमत करता येत असते का नवऱ्याची?
किंमत नाही कस काय म्हणली मग?
कुठं किंमत करता येत असते का?
हा चल, हान हान, चाल घरी चाल, चाल घरी चाल.
मग ते तर मोठा दागिना आहे. जा भाऊ मग नुसती येड्यात काढते तुम्ही मला, मी नाही बोलत, जा.
येड्याला येड्यात नाही काढायचं मग कशात काढायचं?
रुसली मी, जा आता.
रुसली रुसू बाई रुसू, ला कोपऱ्यात घुसू, नवरा आला तर कुदकन हसू.
जा तुम्हीच घरी, मला नाही यायचं, मी चालले माझ्या माय. जा तुम्हीच घरी, मला नाही यायचं. तुम्हाला कोण बोलवलं होतं इकडं? तुम्हाला कोण बोलवलं होतं इकडं?
अरे सगळे जनावरवाले घरी गेले, मला वाटलं तू एकटीच आहे म्हणून आलो होतो.
काय ग काय मला इकडं कोणा खाल्लं नसतं, मी आले होते असते.
तसे काय बिबट्याला एका बुक्कीत मारशील म्हणा तू. हा
हा, तुम्हाला माहिती मी एका टप्पूत कुत्रं मारलं होतं.
कधी? हा अवघड आहे. चला हा ना, हा ना घरी आणा चला.
हम्म? नको नको चरू द्या ना अजून, चोर राहिलं चोर राहिलं
तर भावांनो बहिणींनो, या असं आमचं गावाकडचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला? हां, नानी आज गाया चरायला सोडल्यात. <clears throat> आणि ह्या फुलाला बी काय म्हणते सांगा बरं का. त्याला सांगितलं ना, याला बी काय म्हणते सांगा मस्त पैकी. हां, याला काय म्हणते सांगा, आणि याला कशाचं झाड म्हणते ते सांगा बरं का. हां हे बघा, करा कमेंट मग. हां मस्तपैकी. तर परत पाऊस येतो काय काय नु? हां येईन का रे परत पाऊस?
येऊ शकतो ना मग, दिवसभर चालूच आहे ते. असं बुरगट येतं का उघडलं का परत येतं, उघडलं का परत येतं.
हा ना.
हम्म. आज मला असं वाटू राहिलं का आखाड महिना चालू झाला म्हणून आज, कारण पहिले कसं म्हणायचे आखाड श्रावण पाळ्यासारखे येते बुवा.
तर कसं काय श्रावण पाळ्या रामती त्याला आखाडातलं नाही म्हणत, श्रावण पाळ्या म्हणते त्याला बरं का. तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की व्हिडिओला कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय. हां.
राम राम.